मित्रांनो, आपण चर्चा करतोय सातव्या राशीबद्दल. ती राशी आहे तूळ रास. मित्रांनो, त्याच्यावरती चर्चा करतोय, त्याची माहिती घेतोय आणि त्या राशीच्या जातकाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, ही जी रास आहे या राशीचा जो जातक आहे त्या राशीचा जातक हा बुद्धिवान आहे, कारण बुध हा ग्रह सुद्धा आहे. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे, आणि आपल्याला समजून चुकलेलं आहे की ज्योतिषशास्त्र हे विज्ञानच आहे, ते खगोलशास्त्र आणि मानसशास्त्र आणि सृष्टीवरती अवलंबून आहे, हा त्याचा बेस आहे. मित्रांनो, आपण चर्चा करतोय सातव्या राशीबद्दल. ती राशी आहे तूळ रास. मित्रांनो, त्याच्यावरती चर्चा करतोय, त्याची माहिती घेतोय आणि त्या राशीच्या जातकाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, ही जी रास आहे या राशीचा जो जातक आहे त्या राशीचा जातक हा बुद्धिवान आहे, कारण बुध हा ग्रह सुद्धा आहे. बुध हा ग्रह सुद्धा आहे आणि जे तराजू दाखवलंय म्हणजे अगदी तोलून मोलून तोलून मोलून विषय करणं, पण असा प्रत्येक वेळी होत नाही मित्रांनो. तोलून मोलून प्रत्येकाच्या आयुष्यात होत नाही, ती त्याचप्रमाणे ती गोष्ट सांगतोय मी, कारण त्यांनी तोलून मोलून न केल्यामुळे त्याच्या आयुष्यात काय प्रसंग आले ते तोलून मोलून, म्हणून ते तराजू दाखवले, अगदी समतोल त्याचं हे दाखवलंय. आणि ही वायुतत्वाची आहे, म्हणजे अगदी परदेशी सुद्धा भ्रमण करण्याची त्यांची हे असते, देशी विदेशी फिरण्याची सुद्धा त्यांची इच्छा असते, ती गोष्ट साध्य करण्याची सुद्धा इच्छा असते. मित्रांनो, यांचा दुर्गुण काय आहे, बऱ्याच वेळा ते तोलून मोलून करताना तोलून मोलून करताना जेव्हा त्यांचा स्वार्थ आडवा येतो, षडविकार आडवे होतात, मग ते काय करतात, ते एका माकडाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, दोन मांजरी त्यांच्याकडे गेले असतात, तो ह्याचा लोण्याचा गोळा घेऊन की आमचा आम्हाला वाटा वाटणी करून द्या, आणि मग तो तागडी घेऊन येतो आणि त्या तागडीमध्ये इथे दोन तागडीमध्ये दोन गोळे टाकतो, म्हणजे त्या गोळ्याचे दोन तुकडे करून, आणि इथे जास्त झाल्यामुळे तो त्याच्यातला तोंडा थोडा तोंडात टाकतो, तिकडचा जास्त झाल्यामुळे तिकडचा तोंडात टाकतो, असं करून ते दोन्ही संपवून टाकतो. अशा गोष्टीसुद्धा ह्या व्यक्तींकडनं होतात.
म्हणजे तो तराजू आहे, मग ते अगदी तोल मोलके बोल असं जर होत नाही प्रत्येक वेळी, पण हा त्यांचा काय एक स्वभाव आहे, तोल मोलके बोल. पण तसंही घडते. हा त्यांचा काय दुर्गुण सुद्धा आहे. मतलब साधणे, षडविकार ज्यावेळी जागृत होतात त्यावेळेला त्यावेळी तो लोण्याचा गोळा म्हणून, आणि तो लोण्याचा गोळा कसा हडप करायचा हे ते बरोबर समजून चुकतात आपल्या स्वतःसाठी, स्वार्थासाठी, मतलबासाठी. मित्रांनो, आपण आता त्या गोष्टीकडे येऊया. ती जी व्यक्ती आहे रमाकांत, रमाकांत जी व्यक्ती आहे या राशीचा जातक, तो त्या ह्याच्यामध्ये ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करायला सुरुवात करतो, त्याच्याबद्दल माहिती घेऊन ज्ञान संपादन करतो आणि ज्योतिषशास्त्रावरती आपलं हे चालू करतो, म्हणजे लोकांपर्यंत पोचतो, लोकांना त्याचा फायदा मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. पण हळूहळू तो मतलबी होतो, त्याला काहीतरी त्याच्यात हव्यास निर्माण होतो की या याच्यातून आपण कसं काय दोन पैसे एक्स्ट्रा कमवू, कसं काय हे करू. आणि त्याबरोबर त्याच काळामध्ये आणि त्यामुळे मग ते हा मार्ग तो मार्ग ज्योतिषशास्त्राचा दुकान थाटलं त्याने. सुरुवातीला धर्म म्हणून काम करत होते ते, त्याचा लाभ मिळवून देत होते, पण नंतर त्यांनी दुकान थाटलं. त्याच्यावरती कसे काय पैसे कमवायचे, कसे काय मिळवायचे, समोरच्यांना एखादा आहे धनाढ्य आले त्याला कसा काय लुबाडायचं, हे त्याचे पेत्रे सुरू झाले. मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ना, ही माझ्या मला त्याच्या वडिलांनी सांगितलेली आहे. रेल्वेमध्ये मला सहप्रवासी होते त्यावेळी त्यांनी ही गोष्ट मला सांगितलेली आहे त्यांच्या मुलाबद्दल. त्यानंतर मी त्यांना भेटलो सुद्धा त्यानंतर मी त्यांना भेटलो सुद्धा प्रत्यक्षात, त्यांना सांभाळण्याचा, सावरण्याचा, त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. का ते सांगतो पुढे तुम्हाला. मित्रांनो, हे करता करता त्यांची ओळख एका मांत्रिकाशी, तांत्रिकाशी झाली आणि त्या मंत्रतंत्र शिकण्याची त्यांची इच्छा निर्माण झाली. म्हणून मी म्हणालो ज्योतिषशास्त्र आणि मांत्रिक तांत्रिक. मित्रांनो लक्षात घ्या, मंत्रतंत्र शिकण्याची इच्छा झाली. मग ते पश्चिम बंगालमध्ये गेले, कलकत्त्यामध्ये गेले आणि कुठे कुठे फिरलेत हे मंत्र सिद्धी प्राप्त करायला. आणि ते करून आले. एक दोन वर्ष ते भटकत होते मंत्रसिद्धी प्राप्त करायला. व्यवसायाचा बट्ट्याबोळ झाला होता. म्हणजे जे काय ते बिल्डिंग बांधकामामध्ये उतरले होते, इमारत बांधकाममध्ये, त्या धंद्याची सुद्धा वाताहत लावली होती. नंतर परत ते आल्यानंतर सुरू केला त्यांनी व्यवसाय तो, पण दोन वर्ष त्याची माती झाली होती. असो मित्रांनो, व्यवसाय सुरू आहे. मग तांत्रिक मांत्रिक आहे, त्यांना आणखीन एक लोभ निर्माण झाला, एक हव्यास निर्माण झाला की आता आपण कसं काय या क्षेत्रात कसं काय पुढे जाऊ. मग त्या मंत्रतंत्राचा वापर करायला लागले ते.
मित्रांनो लक्षात घ्या, आणि ही गोष्ट अस्तित्वात आहे मंत्रतंत्र. तुम्हाला मी उदाहरणार्थ सांगितलेलं आहे तानसेन म्हणून. तानसेनने रागमल्हार गायला आणि गे दीपमल्हार गायला आणि त्यांनी दीप पेटवले, मेघमल्हार गायला आणि पाऊस पडला. त्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवलेलाच आहे. मित्रांनो लक्षात आलं का तंत्रमंत्रावरती? तर ते तंत्रमंत्र करायला लागले आणि मग कसं काय मतलब साधायचं, कसं काय स्वार्थ साधायचा, स्वतःचा हित कसं साधायचं, ह्याच्याकडे त्यांचा कल वाढला. ज्योतिषशास्त्राचा कसा वापर करायचा, आपला कसा फायदा मिळवून घ्यायचा. मित्रांनो जसं पेरतो तसंच उगवते. मी म्हणालो त्या तराजूचा गोष्ट तुम्हाला सांगितली ते माकडाची, आणि तीच गोष्ट नेमकी त्यांच्या आयुष्यात निर्माण झाली. मित्रांनो कसं काय फायदा त्या लोण्याचा गोळा कसा काय खायचा याच्याबद्दल जास्त त्यांची हे चालू झाली, प्रयत्न सुरू झाला. पैसे कमवलेत, अगदी लाखो करोडांनी पैसे कमवले, पण त्याचा आयुष्यात त्यांना उपयोग नाही पडला. मी त्यांना रोखलं ज्यावेळी त्याच्या वडिलांनी मला ते भेटले होते, त्यांनी सांगितलं बाबा तुम्हालाही याचं ज्ञान आहे, माहिती आहे या सर्व विषयाचा, योग्य काय अयोग्य काय. मी साधा एक हे आहे, देवभक्त आहे, देवभोळा आहे, आध्यात्मिक आहे, मला कळते काय योग्य आहे काय अयोग्य आहे. आणि माझा मुलगा अयोग्य ठिकाणी चालला आहे, अयोग्य पद्धतीने वागतोय, अयोग्य निर्णय घेतोय. मी जाऊन भेटलो त्यांना, त्यांच्यासमोर बसलो त्या रमाकांतसमोर की बाबा हे काय चाललंय तुमचं काय. आधी मी वेगळ्या पद्धतीने एक स्वतः मी एक हे म्हणून त्यांच्यासमोर जाऊन बसलो की मला ज्योतिष समजून घ्यायचं आहे किंवा हे आहे माझ्या व्यवसायामध्ये अडचण येते असं म्हणून मी त्यांच्यासमोर बसलो होतो. माझ्या त्याच्या वडिलांनी माझी त्यांच्याबरोबर ओळख करून दिली होती आणि ती स्पेशल ट्रीटमेंट होती. म्हणजे त्यांचा तो हे दरबार लागायचा किंवा ते त्यांची हे लागायचं, दुकान लागायचं, तिथे नाही जाऊन बसलो होतो मी. एक स्पेशल एक वेगळ्या वेळेला जाऊन भेटलो होतो. मग त्यांनी माझी ती पत्रिका बघितली वगैरे, सांगायला सुरुवात केली वगैरे. नंतर ह्याने तंत्रमंत्राच्या साहाय्याने काय तुमची माहिती आहे, मी तेव्हा त्यांना रोखलं की तुम्ही थांबा, तुम्हाला तंत्रमंत्र माहिती नाही आणि तुम्ही जे काय मला सांगताय आज माझी ओळख करून देताय, मी कसा आलो काय आलो तुम्ही मला सांगताय, हे तुम्ही नाही सांगत आहे, तर तुमच्या कानात जो बसलेला आहे कर्ण पिशाच तो सांगतोय.
आणि ती अवाक झाली, मी कसं काय ओळखलं? त्यांनी विचारलं मला, तुम्ही कसं काय ओळखलं? बोललो, तुम्ही जे गाव भटकून आलात ना, बोललो गाव भटकून आलात आणि तंत्रमंत्र शिकून आलात, त्या तंत्रमंत्रापेक्षा हे जे तुम्ही कर्णपिशाच घेऊन आलात ना आणि जे तुम्हाला माहिती देतोय माझ्याबद्दल, आणि ती सुद्धा शंभर टक्के नाही आहे पण आहे, त्याच्यावरती इतर लोक फसत असतील पण मी फसणार नाही, त्याचा मी आता बंदोबस्त करेन जर हे तुम्ही अजून चालू ठेवलं तर. आणि ते एकदम गप्प झाले. त्यावेळी माझ्यावर ते उखडलेत. तर मग काय तुम्हाला काय वाटलं, मी ते आता हात आपटला तर अमुक होईल, रक्ताची उलटी होईल, हे होईल. बोलू मग आपटा ना हात, बघूया तुमच्यात किती ताकद आहे, क्षमता, आपटा हात बघूया. मी त्यांना आव्हान केलं, बोले सगळे पेत्री ह्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे मला, हे सगळे बारा गावचं पाणी पिऊन मी आलेलो आहे, थांबा इथे आणि करायचं करा. तो पिसाळलेले होते थोडासा, पण त्यांच्यावरती मी बोट ठेवलं होतं. मला आपटा ना, सुरू करा ना तुमचं काय ते. समोर बसलो होतो. त्यांनी प्रयत्नही केला, त्यांनी प्रयत्नही केला मला त्रास देण्याचा, पण देऊ शकले नाही. मित्रांनो, विज्ञान पंचमहाभूत, पंचमहाभूतावरती जर आपण काबू केलं तर आपलं कोणी काही वाकडं करू शकत नाही, कुठलाही तंत्राने कुठल्याही मंत्राने. आणि मग ते नतमस्तक झाले माझ्यासमोर, अगदी नतमस्तक, सरेंडर झाले. केळुसकर साहेब चुकलो मी, त्यांनी मान्य केलं. मग मी त्यांना सांगितलं, मला वचन द्या, आजपासून हा विषय सगळा बंद करा, हे काय करता येते त्याच्यापासून तुम्हाला धोका आहे, तुमचं नुकसान होणार आहे, रोका हे. आता जर नाही रोखलं तर काही दिवसानंतर, काही वर्षानंतर तुमच्या आयुष्याची माती होईल, जेवढं मिळवलं आहे तेवढं ते वेगाने निघून जाईल. पण शेवटी मा मित्रांनो, लोभ, स्वार्थ, मतलब, तर एखाद्याचे डोळे जर बंद झाले असतील, झाप डोळे बंद करून घेतले असतील तर काही करू शकत नाही. त्यावेळी त्यांनी मान्य केलं, हां मी आजपासून हे सर्व बंद केले. त्यांनी मला अगदी वचन दिल्यासारखे भाषा वापरली. मित्रांनो लक्षात आलं का? पण तसे ते वागले नाहीत. आणि ती वेळ, जी वेळ मी त्यांच्यावरती येईल असं सांगितलेलं, ती वेळ त्यांच्यावरती आलीच. कारण मित्रांनो शेवटी ते हे जे काय हे पिशाच, भूत पिशाच ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा वापर करून ज्या काय हे गोष्टी केल्या जातात आणि स्वतःला मांत्रिक तांत्रिक समजवतात, ह्याला मंत्रतंत्र नाही म्हणत, ह्याला मंत्र आणि तंत्र नाही म्हणतात. कारण मंत्र म्हणजे मनावरती ताबा ठेवणं, मनावरती कंट्रोल आणणं, आणि तंत्र म्हणजे तनावरती कंट्रोल आणणं वैज्ञानिकदृष्ट्या.
हे काय झालं, भूतपिशाच घरी आणले आणि एक नव्हे तर अनेक होते त्यांच्यासोबत, त्यांचा ते वापर करत होते. आणि त्यांची इच्छा एकच असते मित्रांनो, हे जे काय भूतपिशाच असतात ना, हे जे काय प्रेतात्मे असतात, त्यांची इच्छा एकच असते म्हणजे मुक्ती मिळवणे. तो तुमच्यासाठी का काम करतोय? कारण तुम्ही त्याला मुक्ती मिळवून देणार, अशी त्याला एक भूलथाप दिलेली आहे, खोटेपण, त्याला खोटं आश्वासन दिलं आहे. पण एका मर्यादेनंतर ज्यावेळी त्याला कळते की आपण फसलो झालोय, आपण लुबाडलो घेतोय, मग त्यांना जमीन जायदादीचे पैसे अडकायची काही हे नसते. का तो एक सार साधा आत्मा असतो, त्यांना मुक्त व्हायचं असतो ह्या प्रेत योनीतून. आणि त्या प्रेत योनीतून असा कोण तांत्रिक मांत्रिक त्यांना मुक्त करू शकत नाही. ती वेळ आली की तो आपोआप मुक्त होतो. ती वेळ आली की जितका वेळ त्याला त्या प्रेत योनीत राहायचं आहे ती वेळ त्यांनी ते पूर्ण ते भोग भोगायचे आहेत त्या प्रेत योनीत. आणि जर असे काहीतरी का दुसऱ्याच्या नादी लागून करत राहिले तर आणखीन त्यांचे आयुष्य आणखीन ते प्रेत योनीत ते तडफडत राहणार. हे अशा कोणाच्या भूलथापाला जर बळी पडले तर, म्हणजे तो कर्णपिशाच. नंतर त्याचा कान फुटला मित्रांनो, लक्षात घ्या, कारण तो मोठ्या मोठ्याने ओरडायचा त्यांच्या कानात आणि ते काय करू शकले नाही. मला आता मुक्त कर, मला तो आत, म्हणजे त्यांना ऐकायला जायचं, ते त्यांना ते कळायचं, पण ते एवढा त्रास झाला की कान व्हायला लागला. उपचार केले, हे केले. मी त्यावेळी त्यांना सांगितलेलं की हे आता त्याच्यावरती उपचार नाही तुमच्या, एकतर त्याची मागणी पूर्ण करा. ती मागणी पूर्ण करू शकले नाही आणि शेवटी त्या ह्याच परिस्थितीमध्ये त्यांचा अंत झाला. मित्रांनो लक्षात घ्या, जादूटोणा वगैरे हा जो गोष्ट आहे ना, जादूटोणा, ह्याला जादूटोणा म्हटला हरकत नाही. प्रेतात्म्यांना बोलवून आणणं किंवा आणखीन काय करणं, हे करणं, कर कर्णपिशाच, आणखीन कुठलं हे ते अमुक, बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे ते तराजू त्यांनी समतोल राखलं नाही. ती बुद्धी जी होती त्यांच्याकडे, तीक्ष्ण बुद्धी होती, जी काय त्यांच्याकडे अभ्यास होता, ज्ञान होतं, त्याचा वापर त्यांनी योग्य प्रकारे नाही केला, योग्य ठिकाणी नाही केला आणि त्याचे परिणाम त्यांनी भोगले. जेवढं काय मिळवलं होतं ते हळूहळू निघून गेलं. जे काय साम्राज्य जे काय उभं केलं होतं त्याने. मित्रांनो लक्षात घ्या. आणि अशा प्रकारे जे काही घडते ना, कोणाला आपण लाभ मिळवून देतो तो तात्पुरता असतो, काही क्षणापुरता, काही दिवसापुरता मर्यादित असतो. जर एखाद्याला आपण लाभ मिळवून दिला तर तो कायमस्वरूपी नसतो. कायमस्वरूपी मिळवण्याचे हे मार्ग नाही आहेत. हे हे जे काय आहेत बाबा बुवा, हे मॅक्झिमम बाबा बुवा हे सर्व हे पिशाच घेऊन फिरतात. आणि मी अशा बऱ्याच जणांचे द धन दुकानं बंद केलेली आहेत, धंदे बंद केलेले आहेत छाती ठोकपणे. त्याचा त्रासही मला झालेला आहे, कारण शेवटी शेवटी लढायला उभं राहिल्यानंतर एक घाव तरी त्याचा माझ्यावरती छोटा नाही मोठा तरी एक थापड तरी पडणार आहे, मग त्याचा परिणाम तर होणार आहे. आणि तसा माझ्या आयुष्यात त्याचे परिणामसुद्धा मी भोगलेले आहेत काही प्रमाणात. हे मोठा परिणाम नाही, मोठा आघात नाही, पण झाला ना, चिमटा जरी काढला तरी आई होणारच ना. साधी गोष्ट आहे मित्रांनो, त्याचे परिणाम होतात, कारण तो सुद्धा लढणार आपल्याबरोबर, तो सुद्धा आपल्याला प्रतिकार करणार. पण ह्या लोकांना रोखणं गरजेचं आहे, अशा लोकांना रोखणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होते, सनातन बदनाम होते, सनातन संस्कृती बदनाम होते. मित्रांनो लक्षात आलं का? सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सब आपल्याला काय वाटते मित्रांनो, आपल्याला काय वाटते या विषयावरती? मी जे काय विषय मांडतोय, जे काय विषय तुमच्यासमोर ठेवतोय, तुम्हाला तुम्हाला जर माझ्याशी संवाद साधायचा असेल तर व्हॉट्सअप नंबर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे, माझा फोन नंबरसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे. तुम्ही त्याच्याशी त्याच्यावर जाऊन माझ्याशी संपर्क साधू शकता. तुमचे काय प्रश्न असतील, तुमचे काय विचार असतील ते मांडू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये. मित्रांनो तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडा. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.